नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुप्पट तिप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड आणि तेही परफेक्ट मेजरमेंटनुसार. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. किलोचं प्रमाण झाल्यास आपल्याला अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे, म्हणजेच तीन ते चार कप. आधी आपल्याला साबुदाणा छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतला की पापड आपला एकसारखा आणि छान फुटला जातो, दुप्पट तिप्पट फुलला जातो. तर आपण आता सर्वात आधी मिक्सरमध्ये साबुदाणा बारीक करून घेऊया. तर बघा या प्रकारे बारीक करायचा साबुदाणा, पूर्ण एकदम फाईन बारीक पण नाही करायचा, थोडा. आता पूर्ण बारीक झाल्यानंतर दोन कप आपण पाणी घालून छान साबुदाणा चार ते पाच तास भिजत घालूया. आता आपल्याला एक अर्धा किलो आपल्याला भगर घ्यायची आहे. भगर म्हणजे वरईचे तांदूळ, कोणी याला काही भागात याला वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर वरईचे तांदूळ घ्यायचे आहे अर्धा किलो. आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर दोन ग्लास पाणी घालून भगर छान शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. तर गॅस सुरू करायचा आणि भात शिजत ठेवायचा. झाकण बंद करून आपण एक ते दोन मिनिट भात शिजू देऊया. तर बघा आपला भात शिजून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपला भात छान सॉफ्ट असा शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण दोन किलो आलू घेऊया. छान उकळून घ्यायचे आहे आलू आणि आलू छान शिलून घ्यायचे आहे आपल्याला. या प्रकारे आलू छान शिलून घ्यायचे आहे. पापडमध्ये कुठलेही पोहे किंवा मुरलेला साबुदाणा सगळा घालायचा नाही आहे. या प्रकारे तुम्ही करून पहा, छान फुलतो पापड. तर बघा आलू पूर्ण छान शिलून झालेले आहेत. आता आपण या प्रकारच्या किसणीने आलू छान किसून घेऊया. या किसणीनेच आलू किसून घ्यायचा आहे. हाताने मॅश केला तर गुठळ्या पडतो, आपल्याला गुठळ्या नाही पाहिजे. तर एक मिक्सीचं भांडं घ्यायचं, त्यात हिरवी मिरची घालायची आणि बारीक करून घ्यायची आहे. हिरवी मिरचीची पेस्ट या प्रकारे तयार होऊन जाते. आपण जे आलू किसून घेतले होते त्याच किसलेल्या आलूमध्ये आपल्याला आता भगर मिक्स करायची आहे. जे आपण भगर छान शिजून घेतली होती ती भगर आपण आता त्यात मिक्स करूया. आलूच्या मिश्रणात आपल्याला भगर पूर्ण मिक्स करायची आहे. तर भगर या प्रकारे पूर्ण बारीक करून घ्यायची आहे, म्हण जेणेकरून आपल्या भगरचे कुठलेही गुठळी राहता कामा नये. पूर्ण छान बारीक करून घ्यायची आहे भगर. या प्रकारे तुम्ही साबुदाणा बटाटा पापड करून बघा, खूप छान फुलतो आणि पांढरा शुभ्र असा दिसतो आणि चवीला पण खूप छान वाटतो. तर बघा मुरलेला आपला साबुदाणा तयार आहे. तर आपण साबुदाणा पण मिक्स करून घेऊया. जर आपण साबुदाणा मिक्सरमधून काढून घेतला तर आपला पापड छान एकसारखा होतो, कुठेही तुटल्या जात नाही आणि कुठेही फाटत सुद्धा नाही. तर आता आपण बारीक केलेली हिरवी मिरचीची पेस्ट मिक्स करून देऊया.
आणि जिरं घालायचं आहे. तर बघा इतपत जिरं घालायचं आपल्याला साबुदाणा पापडच्या मिश्रणात आणि छान पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जिरं, मिरचीचा ठेचा, भगर, आलू किसलेला पूर्ण मिक्स होऊन जाईल आणि पूर्ण असा छान आपला गोळा बनून तयार होईल. आणि सेंधव मीठ टाकायचं आहे तुम्हाला, उपवासाचे पापड आहे त्यामुळे सेंधव मीठ टाकू शकता तुम्ही. आणि असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. तर आपण आता पापड बनवून घेऊया. यासाठी एक ताट घ्यायचं आणि या प्रकारची प्लास्टिक घ्यायची. या प्लास्टिकला असे डॉट डॉट असते, पॅन पॅलेसवर मिळतात या प्लास्टिक. दहा रुपयाचे आहे, तुम्हाला आठ ते नऊ प्लास्टिक मिळून जाते. तर या प्रकारे असं तेल लावून घ्यायचं त्या प्लास्टिकला. या प्लास्टिकमुळं पापड असा पटकन निघून जातो, चिपकत नाही प्लास्टिकला आणि तेल पण खूप कमी वाट लागते. तर असा गोळा घ्यायचा. आता वरच्या प्लास्टिकला थोडंसं तेल लावायचं आणि त्या गोळ्यावर वरून प्लास्टिक झाकायचं आणि एका प्लेटनं असा दाब द्यायचा. असं प्रेस केलं की आपला पापड तयार होऊन जातो. तर बघा किती छान गोल असा एकसारखा पापड बनून तयार झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता साबुदाणा पण छान हे झालेला आहे, मुरलेला आहे.
तर तुम्ही या प्रकारच्या पापड मशीननीसुद्धा पापड बनवून घेऊ शकता.
याला पण त्याच प्रकारे करायचं, छोटा गोळा घ्यायचा आणि वरून प्लास्टिक ठेवायची आणि मशीननी असं प्रेस करायचं. छान गोलाकार असा पापड बनवून तयार होतो. तर बघू शकता तुम्ही किती छान असा पापड बनवून तयार झालेला आहे आणि पांढरा शुभ्र असा दिसत आहे. याच प्रकारे आपल्याला पूर्ण पापड करून घ्यायचे आहे आणि एक दिवस उन्हात पण वाळू घालू शकता किंवा तुम्ही रूममध्ये आत पण सावलीत पण करू शकता. मी सावलीतच केलेले होते हे पापड आणि दुसऱ्या दिवशी छान आपले पापड बघा किती छान वाळलेले आहेत आणि छान बनलेले आहेत. कुठेही साबुदाणा असा दिसत नाही आहे. खूप छान असे पापड बनवून तयार होतात. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तर बघू शकता तुम्ही किती छान पापड दुप्पट तिप्पट असे फुलत आहे आपले आणि पांढरे शुभ्र पापड बनून तयार होतात आणि चवीला पण अप्रतिम लागतात. आणि कुठलीही पूर्वतयारी न करता आपल्याला झटपट हे पापड बनवून तयार करता येतात. जर तुम्ही साबुदाणा भिजत नसन घातला तर लगेच आपण बारीक करून घ्यायचा साबुदाणा आणि भिजत घालायचा. दोन तासात आपला साबुदाणा छान भिजून तयार होऊन जातो आणि लगेच पापड बनवून तयार होतात. तर बघा किती छान पांढरे शुभ्र आणि क्रिस्पी पापड बनवून तयार आहेत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.